श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल Shital's Cornerमध्ये. मी माझं रक्षाबंधन कसं साजरं केलं याचा एक ब्लॉग मी कालच माझ्या चॅनलवर टाकला आहे, तो तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच बेल आयकनही प्रेस करा, म्हणजे मी टाकलेल्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन्स तुम्हाला सगळ्यात अगोदर येतील. आज बघूयात अर्चितच्या बाबांचं व अर्चितच्या आत्तूचं रक्षाबंधन, सोबतच आजच्या जेवणासाठी मी केलेला विशेष मेनू. आज दुपारी वासंतीताई, त्यांचे मिस्टर व त्यांचा मुलगा अर्णव हे सगळे जेवणासाठी येणार होते, म्हणून पावभाजी, पनीर बिर्याणी आणि शेवयांची खीर असा बेत केला होता. अगोदरच सगळ्या भाज्या कट करून स्वच्छ धुवून भिजण्यासाठी ठेवून दिल्या होत्या. त्यानंतर भाज्या कुकरला लावून तीन शिट्ट्या काढून घेतल्या. दुसरीकडे पनीर बिर्याणीसाठी पनीर छान रोस्ट करून घेतलं व ते पाण्यामध्ये टाकून घेतलं. असं भाजलेलं पनीर डिरेक्टली वापरलं तर ते चिवट होण्याची शक्यता असते, त्यामुळे भाजलेलं पनीर हे नेहमी थोडा वेळ पाण्यात टाकायचं, जेणेकरून ते मऊ राहतं. त्यानंतर त्याच्यावर थोडंसं लाल तिखट, धनेपूड, जिरेपूड, गरम मसाला व थोडंसं दही टाकून मॅरिनेट करण्यासाठी ठेवून दिलं. तुम्ही हे मॅरिनेशन पनीर भाजण्या अगोदरही करू शकता व त्यानंतर पनीर भाजू शकता, परंतु मला पर्सनली पनीर बिर्याणीमध्ये क्रंची पनीरपेक्षा सॉफ्ट पनीर जास्त आवडतं, त्यामुळे मी अगोदर पनीर भाजून घेते व त्यानंतर ते मॅरिनेट होण्यासाठी ठेवून देते. त्यानंतर वाटण तयार करून घेतलं. त्यासाठी लसूण, आलं, कोथिंबीर, बिर्याणी मसाला व थोडंसं लाल तिखट टाकून मिक्सरला फिरवून घेतलं. त्यानंतर कांदा कट करून घेतला व तो व्यवस्थित सोडून घेतला. सोबतच टोमॅटोही कट करून घेतले. तांदूळही दोन वेळा स्वच्छ धुवून भिजत घालण्यासाठी ठेवून दिले. मी बिर्याणी फोडणीला टाकण्या अगोदर साधारण वीस मिनटं अगोदर तांदूळ भिजवून घेते, म्हणजे बिर्याणी फोडणीला घालण्यासाठी लागणारा दहा मिनिटांचा वेळ व अगोदरची वीस मिनटं असा टोटल तीस मिनटं तांदूळ छान मुरला जातो. कांदा छान लालसर भाजून घेतला. त्यानंतर त्याच कढईमध्ये थोडेसे काजू व थोडेसे मनुके टाकून छान परतून घेतले. मनुके हे लवकर भाजले जातात, त्यामुळे ते अगोदर काढून घेतले व त्यानंतर काजू छान कडक करून घेतले. पनीर बिर्याणीमध्ये मनुके आणि काजू हे फार प्रमाणात घालायचे नाही, नाहीतर मग बिर्याणी थोडीशी गोडसर होते.
त्यामुळे मी थोड्या प्रमाणातच मनुके आणि काजू घातले होते. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा, लवंग, मिरे, दालचिनी, तेजपत्ता, हळद, हिंग या सगळ्या गोष्टी घालून परतून घेतलं. यामध्येच उभे चिरलेले टोमॅटो टाकले व टोमॅटो भाजल्यानंतर मटार, फ्लावर, बटाटा या भाज्या व केलेलं वाटण सोबतच मॅरिनेट करण्यासाठी ठेवलेलं पनीरही घालून घेतलं. मी इथे दोन वाटी तांदूळ घेतला होता, त्यामुळे मी चार वाटी गरम पाणी ओतलं व यामध्ये तांदूळ टाकून शिजवण्यासाठी ठेवून दिलं. इकडे वासंतीताईही आल्या होत्या, मग त्यांनीही अर्चितच्या बाबांना राखी बांधून घेतली. अर्थातच अर्चितची मध्ये मध्ये लुडबुड ही चालूच होती. त्यानंतर मी पावभाजी करायला घेतली. कढईमध्ये तेल टाकून त्यामध्ये कांदा परतून घेतला. पावभाजीसाठी कांदा हा टोटली ऑप्शनल आहे. तुम्हाला जर कांदा टाकायचा नसेल तर तुम्ही डायरेक्ट टोमॅटोही भाजून घेऊ शकता, पण मला पर्सनली पावभाजीमध्ये कांदा थोडासा आवडतो, सो मी थोडासा कांदाही टाकून घेतला होता. कांदा परतून झाल्यानंतर त्याच्यात आले लसूण पेस्ट व टोमॅटो घालूनही परतून घेतलं छान. त्यानंतर शिजवलेल्या भाज्या स्मॅश करून घेतल्या. कढईमध्ये लाल तिखट, धनेपूड, पावभाजी मसाला व थोडंसं मीठ टाकून सगळं परतून घेतलं. स्मॅश केलेल्या भाज्या टाकून घेतल्या व उकळी येण्यासाठी ठेवून दिला. मी पावभाजीमध्ये नंतर वरून थोडंसं बटरही घातलं होतं, त्यामुळे पावभाजीला छान तेल सुटल्यागत झालं होतं. माझ्याकडे व्हेजिटेबल कटर आहे, त्यालाही थोडंसं कामाला लावलं व वरून टाकण्यासाठी बारीक कांदा कट करून घेतला. सोबतच कोथिंबीरही कट केली. तयार झाली पावभाजी. आता राहिला शेवटचा आयटम आणि तो म्हणजे शेवयांची खीर. दोन चमचे तुपामध्ये ड्रायफ्रूट्स भाजून करून घेतले, त्यामध्ये शेवया टाकल्या, त्याही थोड्याशा भाजून घेतल्या व त्यामध्ये मी खिरीसाठी बनवलेलं प्रीमिक्स टाकलं. हे प्रीमिक्स म्हणजे मी साधारण तीन पावशेर दूध घेते, ते दूध आटवून अर्धा लिटर करते व त्यामध्ये साधारण एक ते दीड वाटी मिल्क पावडर, थोडीशी हळद, साखर आणि ड्रायफ्रूट्स हे सगळं टाकून छान उकळवून घेते, जेणेकरून खीर ही पटकन बनते आणि अशा घाई गडबडीच्या वेळी खीर आटवत बसाय बसावी लागत नाही. इकडे पनीर बिर्याणीही रेडी होती आणि खीरीलाही छान उकळी आली होती. तुम्ही बघू शकता किती कमी वेळात छान थिकनेस आला होता खीरीला आणि खीरही तयार झाली होती. वरून छान ड्रायफ्रूट्स टाकून गार्निश करून घेतली. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी जेवणाचा आनंद घेतला. जेवण झाल्यानंतर वासंतीताई त्यांच्या घरी निघून गेल्या. त्या गेल्यानंतर थोड्या वेळाने मस्त झोप घेतली, कारण सकाळी लवकर उठणं झालं होतं आणि कंटिन्युअस काम सुरू होतं. संध्याकाळी उठल्यावर आम्ही निघालो बाहेर जेवणासाठी. छोटं मूल सोबत असलं की त्याचं जेवण हे वेगळं करून घ्यावंच लागतं. मग अर्चितसाठी थोडासा वरण भात लावला व तो डब्यात घेऊन आम्ही हॉटेलवर गेलो. खूप छान हॉटेल होतं. विशेष म्हणजे पार्किंगसाठी खूप छान जागा होती. बाहेरचा ॲम्बियन्सही छान होता. अर्चितचं त्याचं त्याचं खेळणं सुरूच होतं. मी बाहेर जातानाही नेहमी अर्चितची एक दोन खेळणी तरी सोबत घेते, कारण लहान मुलांचा मूड कधी बिघडेल काही सांगता येत नाही. एखाद दुसरं सो खेळणं सोबत असेल तर थोडंसं बरं पडतं. त्यानंतर आम्ही मस्त जेवणावर ताव मारला, घरी आलो आणि असा संपला आमचा आजचा दिवस. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच बेल आयकनही प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेन तेव्हा त्यांचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येतील व एकही व्हिडिओ मिस होणार नाही. Thanks for watching my videos.